मित्रांनो, शेटला थोडक्यात शेटचं नाव बाबा पाटील आहे. शेट आपल्याला जोडी हे गायबद्दल आता माहिती देणार आहे. तर शेट, दाताला किती?
दादाला साय.
दाताला सहा आहे. दुधाबद्दलची माहिती?
10 लिटर दूध काढले.
10-10 लिटर दूध काढेल.
अजून कच्ची पण.
किती दिवस बाकी येईल अजून?
तिला 10-12 दिवस बाकी अजून.
10-12 दिवस बाकी आहे. तर काय किंमत ठेवली हिची?
तिची सांगायला 65 आहे.
सांगायला 65 आपल्या सबस्क्रायबर व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
व्यवहारामध्ये बसल्यावर कमी जादा होणार.
हे किती जाणेल?
ती जाणेल वासरी.
काय हिच्या खाली?
हा, पहिला रो चार दात. तिची सांगायला 75 आहे, कमी जादा करून टाकू.
चार दात. तिच्या खाली काय?
तिच्या खाली वासरी.
वासरी तिच्या खाली.
ते खाली जार पडला लगे तिचा.
तर किती? 75,000 किंमत आहे दुधाबद्दल माहिती?
हा, हिची सांगायला 75 आहे. दूध देऊन 10 लिटर दूध वासरी.
10-10 लिटर दूध देणार आहे.
हा.
हे किती दाताला?
दाताला करदात करू राहिली.
कर्जात करू.
15 दिवस बाकी तिच्या अजून, नाही लागते अजून गोव्याला.
हा, तर दुधाला बद्दल माहिती?
दुधाला काढेल 9 लिटर काढेल बाबानं दूध.
बाबा, 9-9 लिटर काढेल.
हा.
चला, तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
बोला.
नंबर आणि पत्ता सांगून द्या.
अंधारी, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
हां,
9766878553.
तरी पण माग पुढून दाखवून द्या काय.
कोणाला गाय लागली तर कॉन्टॅक्ट करा भाऊ. मागून पुढून सगळं दाखवून.
नाही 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 घेतच नाही काय. मित्रांनो, काही शेतकऱ्याची गाय होत्या तुम्ही याच्याबद्दल शेतकरी आता आपल्याला माहिती देणार आहे. तर शेती दाताला किती? दाताला सहा आहे. दुधाबद्दलची माहिती?
दुधाबद्दल 2-2 लिटर सध्या चालू आहे.
सध्या 2-2 लिटर चालू आहे. किती दिवस बाकी जाणार आहे का?
नाही नाही, खाली आहे सर.
खाली आहे सध्या. तर काय किंमत आहे तिची?
तिचे 35,000.
35,000 किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल ना, काय ते असं. हो.
हे किती दाताला?
ही दाताला काय असं.
दोन दात आहे.
दोन.
दोन दात आहे. हिच्याबद्दल दुधाबद्दल माहिती?
नाही ना, जी सडी वासरी ना.
सडी वासरी, दोन्ही वासरे आहे.
हा, दोन्ही वासरे आहेत त्या.
तर काय किंमत ठेवली त्यांची?
त्यांची 40,000 दोन्हीची.
दोन्हीची? दोन्ही 40. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त?
कमी जादा करून घेऊ.
अजून कमी जास्त होणार आहे. तसे तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
हा. हा, माझं नाव आहे दत्तू साहेबराव तुपे, शेलगाव खुर्द, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
हां हां, नंबर सांगा ना. Number, mobile number.
9765419311.
9311. मागून दाखवून द्या.